हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर आता मी करते इथं पूजा. आणि तर बघू शकता तुम्ही, कॅमेरा धराय कोणी नव्हतं म्हणून जसं मला करता आलं तसं मी केलं. तर सगळं सामान वगैरे आणलं होतं आणि सगळं केलं, काय म्हणतात त्याला, आणि <coughs> पूजा वगैरे केली. सगळं पूजा वगैरे झालेली आहे लवकरच. अन्वीला सकाळी शाळेत सो सोडलं तिला आणि त्याच्यानंतर मग चालू केलं पूजा वगैरे. म्हणजे छान झाली यावेळेस पूजा, कारण मग अन मन अन्वी मध्ये मध्ये करते ना, त्याच्यामुळं मग काही मूडच होत नाही मग. पण यावेळेस अन्वीला शाळेत सोडून आले आणि पूजा केली, मस्त झाली. आणि सगळं तुम्ही बघाच पूजा नंतर कशी मांडलेली आहे आणि कशी नाही. तर हे तर चाललेले आहे माझ्या पूजा मांडणी करायची आणि कोणी करतं कोणी नाही करत. पण मी आता मी सातवी आठवीपासून हे मार्गशीर्ष गुरुवार करत आले. आणि इथं जे मंगळसूत्र आहे ते आजीने दिलेलं आहे माझ्या, आणि म्हणलं नवीनच घालावं, मी घातलं पण नव्हतं, आत्ताच नवीन करून आणलेलं आहे गावाकडनं, माझ्या आजीने दिलेलं होतं. तर माझ्या घरातले असं करतात बरं का, सगळं करतात. आणि काय म्हणतात त्याला, मी त्यांची आम्हाला आहे नाती गोती आहेत, आम्हाला काय म्हणतात त्याला नाती आहेत. कुणी तर सक्कं म्हणतं की करत नाही. एवढं जर काय म्हणतात त्याला, आई करावं, आईकडनं घेती आईकडनं घेती, घेतलं तर काय झालं, अरे घेतलं तर काय नाही झालं, माझी आई मला देती, तुमचा लेक नाही आहे तुम्ही नका देऊ, आहे का नाही, बरोबर आहे की नाही. आणि हे बोलण्याचा अधिकार पण नसावा त्या माणसाला की नाही का, काही न करता तोंडावर बोलून दाखवणं ही गोष्टी मला आवडत नाही. मग माझी सटकती. आणि हे असले ह्याच्या घरचे आहेत ना, काय दिलं त्यांना काय मागितलं ना, अरे तू रे असो तसो मागं पुढं करणार पण देणार तर नाही. हे माझ्या नवऱ्याला कधी कळणार मला हे माहिती नाही, पण आमच्यावर बरोबर डाव धरतात की ह्यांनी कर केलं तर काय होतं आहे, असं केलं तर काय होतं आहे. मग आम्हीच करतो ना, मग तू कशाला बोलून दाखवतीस, तू कशाला सांगती एवढं करायचं आणि काय नाही करायचं ते. हां,
तर असा आहे आजचा माझा लुक, बघू शकता तुम्ही. आणि आत्ताच पूजा झालेली आहे, आता आरती करायची मला. आणि आल्यावर करू का आत्ताच करू ब्लॉग हेच कळत नाही आहे. तर आरती वगैरे करते आणि मग त्याच्यानंतर खूप दिवस झाले ब्लॉग येत नाही, ब्लॉग येत नाही असं म्हणजे मूडच होत नाही आहे. आणि माझी तब्येत पण बरी नव्हती, औषधं वगैरे चालू आहेत, दोन महिन्याची औषधे दिली आहेत, तर औषधं वगैरे चालू आहेत. त्याच्यामुळं ब्लॉग बनवायचं. आता एक नवीन चॅनल ओपन करणार आहे मी, काय टाकू, शॉर्ट्स वगैरे टाकू का असा विचार करते त्याच्यावर. हे चालूच राहणार आहे. आणि दुसऱ्या चॅनलवर पण वर्किंग करणार आहे, कारण ह्या चॅनलवरती व्ह्यूज वाढत नाही, काहीच होत नाही आहे. त्याच्यामुळं म्हणजे व्ह्यूज वगैरे वाढायला लागलेत, चांगले व्ह्यूज वगैरे येतात ते, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की या चॅनलवरती आहे ना हे येत नाही आहे, काय म्हणतात त्याला, डब्ल्यू टी माझा वाढत नाही, कमी कमी होत चालला आहे. मग बहुतेक त्याच्यामुळं मला असं वाटतं की चॅनल दुसरं ओपन करावं, म्हणून चॅनल दुसरं ओपन करणार आहे. तर बघू आता काय होतं आणि काय नाही. आणि अजून आज उपास आहे, मस्त असं देवाची पूजा झालेली, खूप छान वाटतं घर एकदम प्रसन्न वाटतं आहे देवाची पूजा वगैरे करून. आणि मार्गशीर्ष पहिला गुरुवार आहे आणि मी दरवर्षी करते, यावर्षी केली, यावर्षी तर खास आहे, तर खास आहे. पण कसं असतं, कशाच्या ना कशाच्या मागे खूप कष्ट असतात आणि तसंच आमचं कष्ट आहे. तर असं काहीतरी झालेलं आहे, जरा टेन्शनमध्ये आहे घरात सगळं वातावरण, त्याच्यामुळे आहे ना माणसाला किती करायचं, किती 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 करायचं, आपलं आपलं म्हणून आपण आपण करतो, तो समोरचा व्यक्ती आपली किंमतच करत नसेल तर काय उपयोगच नाही ना या सगळ्या गोष्टीला, असं वाटतं मला. आणि खूप अडवलं, लय बेकार दिवस चालू आहेत, वर्ष झालं मी इतकी इतकी बेकार दिवस चालू कर म्हणजे चाललेत ना माझे, काय विचारू नका, लई म्हणजे लई बेकार दिवस चाललेत. काहीच करायची इच्छा होत नाही, काय काय हे कुठं बाहेर नाही, कुठं घरी हे नाही, काय म्हणतात त्याला, डोकं गावाला गेले तरी त्या लोकांनी डोकं खराब केलं माझं. काय जिथं बघावं तिथं टेन्शन टेन्शन, कुठंच सुख नाही. दोन दिवस गावाला जाऊन आराम करावं म्हणलं होतं, आईसोबत होते, मस्त होतं, एकदम मस्त चाललं होतं. जेव्हा सासरी गेले ना, सगळ्या डोक्याचं पार पानचट झालं माझं पूर्ण डोकं. जाऊ दे आता काय बोलायचं, किती बोलावं तेवढं कमी आणि किती सांगावं तेवढं कमी असतं या लोकांसाठी, त्याच्यामुळं मी बोलत नाही. आणि इथं आलं तर तब्येत आजारी, आणि डॉक्टरला म्हणलं मला हा त्रास सारखा होतो, तर तिने दोन महिन्याची औषधं गोळ्या दिली आणि आता बरं वाटतं एकदम मस्त. फक्त काय म्हणतात त्याला, जपा म्हणत होते, त्याच्यामुळं आता थोडं स्वतःची केअर करते, काही टेन्शन वगैरे घेत नाही आहे. जसं होईल तसं होईल. त्यांनी कांड केलं आहे, माझ्या नवऱ्याने केलं आहे, तोच नेसतात, कारण आम्हाला तर दिलं नाही त्यांनी, त्यालाच माहिती कोणाला दिलं, त्याच्या कोणाला घरच्यांना दिलं का बाहेरचीला दिलं का बाहेरच्यांना दिलं, त्यालाच माहिती, मला माहिती नाही. मी केली तेवढी मदत लई केली, आता एवढं एकच उरलं आहे, आता काय नाही उरलं माझ्याजवळ. आणि कुणी पण येऊ दे मला विचारायला, सगळं आहे माझ्याकडं, लिहिलेलं बोललेलं सगळं आहे. सो त्याच्यामुळं मी आता टेन्शन घेत नाही, बघू, बघता येईल बघता येईल पुढच्या पुढं. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. तर असं काहीतरी आहे, डेली ब्लॉग टाकेल मी आता. कसं मूड नाही होते घरातले कामं वगैरे, घरातले कामं आता जास्त नाही आहे, पण तब्येत बरी नाही त्याच्यामुळं जरा अवॉइड करते करायचं.
पण येईल येईल नक्की येईल. डेली ब्लॉग सुरू नक्की करेल. तुम्ही support करा. मी तुमच्या सपोर्टमुळं जर चांगला प्रतिसाद तुमचा मिळाला तर रोज येईल, मी डेली ब्लॉग रोज करेल. तर चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. असंच आनंदी राहा, सुखी राहा. महादेवाच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होते हीच प्रार्थना करते आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.